जब प्राण तन से निकले. देवा, तू माझ्या समोर आहेस, असं मरण मला परत कधीच येणार नाही. जिवंत मला करू नका, मला सुखानं राम नाम घेऊन मला मरू द्या. जटायूला प्राण सोडला महाराज. तुका म्हणे जीव
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
विठ्ठल जय जय
तुकाराम.
सर्वांनी भजन करा. तेव्हा वाट मी तुझी त्या ठिकाणी पाहत होतो, तू आलास आणि मला माहित होतं तू येणार, कारण तू कसा आहे, बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा. रामानं त्या ठिकाणी जटायूचं मस्तक आपल्या मांडीवर घेतलं, पितांबरानं त्याचं मुख पुसलं, रक्त वाहिलेलं पुसलं, डोक्यावरून हात फिरवला. जटायूच्या अंगाचा दाह त्या ठिकाणी शांत झाला, दुःख शांत झालं. आणि भगवंताने विचारलं, जटायू मी तुला जिवंत करतो. जटायूने सांगितलं, नका देवा, जिवंत मला करू नका, असं मरण परत माझ्या नशिबात. अंतकाळी विठू आम्हासी पावला. देवा, अंतकाळ समयाला त्या ठिकाणी तू माझ्या समोर आहेस. शेषाचा अवतार असणारे लक्ष्मणजी समोर आहेस. अंतकाळच्या वेळेला कितीही प्रयत्न केला देवा, बाकीची त्या ठिकाणी नावं मुखामध्ये येतात.
चैतन्य महाराज की जय.
सर्व महिला भगिनींना विनंती आहे, कृपया कोणी उठायचं नाही. आपण एवढा वेळ बसून आहे 2.
देव तुकाराम.
झाले समाधान तुमचे धरिले चरण.
आता उठावे ते मना येत नाही नारायण.
चोरवाडी कपटे येथे सापडली.
आता उठावे ते मना येत नाही नारायण.
तुका म्हणे भोग केला निवारी लाला.
आता उठावे ते मना येत नाही नारायण.
तव आरती आता.
दिवस.
तुका हे काळे होता सरे
आज पुढे
प्रेमच प्रेम आरती गोविंदाची ओवाळू.
धन्य धन्य ते तुझ्या
राजा. प्रगट बोले विश्वब्रह्माचे केले रामादासे चरण ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य ते वास्तविक संत मानवे कला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आरती तुकारामा. राघवे सागरात ज्ञान तारिले तैसे तुकोबाचे. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आरती तुकारामा. तुकिता तुलनेचे ब्रह्मा तुकाचे आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा.
या ठिकाणी प्रबोधन केलं त्याबद्दल महाराजांचं समस्त ग्रामस्थांच्या वतीने आणि आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. महाराजांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या अन्नदात्यांच्या वतीने सत्कार होत आहे. तो सत्कार करण्यासाठी मी श्री रामदास नारायण शेवाळे यांना विनंती करतो की त्यांनी कृपया पुढे यायचे आणि महाराजांचा सत्कार करायचा आहे. त्याचप्रमाणे आजची जी काही कीर्तनरूपी सेवा होती त्या कीर्तनरूपी सेवेसाठी सौजन्य जे लाभले ते वृंदावन कन्स्ट्रक्शनचे श्री संकेत देवीदास विदाटे यांनी आजचं कीर्तनरूपी सौजन्य दिलेलं आहे. त्यांचा देखील महाराजांच्या शुभ हस्ते सत्कार होत आहे. संकेत विदाटे यांना विनंती करतो की त्यांनी कृपया पुढे यायचे आणि आपला मान सन्मान.